यांच्या ग्राउंडवर तो कार्यक्रम घेण्यात येईल. त्यामध्ये आमचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, भंडारे साहेब असतील, तुमचे जमदाडे साहेब असतील आणि बोराडे साहेब असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. ही सर्व मंडळी, वरिष्ठ मंडळी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर रावले साहेब असतील आणि आमचं श्रद्धास्थान भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर ते राहणार आहेत, त्यांना सलामी होईल. आणि त्यानंतर आमचा भोजनाचा अवकाश होऊन एक ते दोन, दोनच्या नंतर मग आमचा तो प्रबोधनाचा कार्यक्रम होईल. कार्यक्रमामध्ये जे महाराष्ट्रातून देशातून जी आमची मंडळी आहे, सभासद आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यत्वे करून यामध्ये बाहेर देशातून देखील मंडळी येत असते. थायलंडची मंडळी जे प्रबोधनकार आहेत, बाहेर देशामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं काम करतात, इंग्लंडमधले हे सगळे लोक उद्या त्या तिथे कार्यक्रमाला राहतील. भारतीय बौद्ध महासभा ही तसं धम्मचक्र प्रवर्तन दोन दोन तारखेला आहे, परंतु भीमराव आंबेडकर साहेबांना बिहार या ठिकाणी बक्सरमध्ये जो दीक्षेचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात होत आहे, तिथे ते जाणार आहेत, म्हणून आम्ही हा एक तारखेला प्रोग्राम घेतलेला आहे. तो आमचा प्रोग्राम त्या ठिकाणी चालेल. आणि मग पाच ते सात वाजता, पाच ते सातच्या दरम्यान आमचे भारतीय बौद्ध महासभेचे आणि समता सैनिक दलाचे आणि भिक्खू संघ आणि पदाधिकारी सर्व मिळून दीक्षाभूमीच्या स्तूपामध्ये ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या अस्थी ठेवलेल्या आहेत, या अस्थीला अभिवादन करेल. आणि अभिवादन केल्याच्या नंतर तेच आमची जी रॅली आहे ती रॅली मुख्य जो समारंभ होतो जिथे स्टेज आहे तिथे जाणार आहे. आणि त्या ठिकाणी आमचे जे मुख्य अतिथी आहेत फक्त डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर ते जनतेला संबोधन करणार आहे. अशा प्रकारचा आमचा तो कार्यक्रम आहे एक तारखेचा. आणि दोन तारखेला पुन्हा आमचे जे जिल्ह्याचे संघटक आहेत आणि बाकीचे जे बाहेरून आमचे जे भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टीज आहेत हे एक तारखेला सुद्धा मग आमच्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्या ठिकाणी पुन्हा प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो दिवसभर चालेल. संगीतमय प्रोग्राम आहे, काही कव्वाल लोक त्या ठिकाणी आमच्या स्टेजवरून गीत गायन करतील. भारतीय बौद्ध महासभेचा असा हा कार्यक्रम आपल्या पुढे ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचं जास्तीत जास्त आम्हाला आणि या ठिकाणी मुख्यत्वे करून सीमाताई पाटील ह्या आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि नागपूरमध्ये त्या आलेल्या आहेत, तर मी भारतीय बौद्ध महासभेचा महाराष्ट्र संघ संघटक या नात्याने त्यांचं मी स्वागत करतो. आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांती ज्योती, जय शाहूजी, जय भीम, जय भारत, जय संविधान. अ, मी शाहिरा सीमाताई पाटील आणि माझ्यासोबत भारताचे सुप्रसिद्ध संगीतकार ज्योतिदादा मोरे. आज आम्ही नागपूरमध्ये सकाळी सेवाग्राम या ट्रेनने उतरलो आणि तीस तारखेला म्हणजे उद्याच तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सुरेश भट हॉलमध्ये भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल त्यांच्या वतीनं एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त त्या ठिकाणी we the people अर्थात भारतीय संविधानाची गौरवगाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे तुम्हा सर्वांसाठी, येणाऱ्या भारतातून आणि भारताच्या बाहेरून सुद्धा येणाऱ्या सर्वांसाठी. We the people या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक छोटंसं महानाट्य उद्या सादर होत आहे, त्याचं नाव आहे धम्मक्रांती आणि याची संकल्पना भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय आमचे कॅप्टन रघु निकाळे सरांची आहे. आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान आदरणीय भीमरावजी यशवंतराव आंबेडकर साहेब हे सुद्धा उद्या उपस्थित आहेत आणि दुपारी बारा वाजता तो कार्यक्रम सुरेश भट हॉल सभागृहामध्ये होणार आहे. तेव्हा मी सर्व तुम्हा नागपूरकरांना आणि उद्या येणाऱ्या भारतातून सगळ्यांना येणाऱ्यांना मी विनंती करते की त्या ठिकाणी भारतीय इतिहासातील ही जी एक धम्मक्रांती झाली होती तेरा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला, ती त्या धम्मक्रांती नाटकातून तुम्हा सर्वांना जिवंत त्या ठिकाणी अनुभवता येणार आहे. त्याचबरोबर भारतीय संविधानाची गौरवगाथा, त्याच्यामध्ये शाहिरी आणि काही नाट्यमय प्रसंग, त्याचबरोबर राष्ट्रमाता सावित्री ज्योतिबा फुले, त्याचबरोबर रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा तुम्हाला पाहता येईल. आज या ठिकाणी उपस्थित आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे आमचे भीमराव फुसे सर, त्याचबरोबर आदरणीय आमचे धर्मेश फुसाटे सर, त्याचबरोबर समाज कल्याण अधिकारी, निवृत्त समाज कल्याण अधिकारी आमचे मनोहर तायडे मामा, त्याचबरोबर आदरणीय भंतेजी राहुल भंते, त्याचबरोबर आदरणीय doctor B S Jadhav, Bhimrao Jadhav, Chhatrapati Shivaji hospital या ठिकाणी कळवा या मुंबई या ठिकाणी अनेक वर्ष डीन म्हणून काम केलेले आमचे आदरणीय डॉक्टर साहेब आणि सर्व भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय पदाधिकारी, समता सैनिक दलाचे सर्वजण, या सर्वांचं खरोखर आम्ही कलावंत आभार मानतोय की पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मी स्वतः एक बहुजन समाजातून आलेली एक सामान्य महिला कलावंत, जेव्हा नागपूरकरांनी अगदी जवळजवळ सहा महिने एक बहुजन समाजातून आलेली एक कलावंत आणि तिच्यात परिवर्तन होऊन विज्ञानवादी बुद्ध धर्माचा स्वीकार करण्यासाठी जेव्हा नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर तो सोहळा होता, पाच ऑक्टोबर दोन हजार बावीसचा दिवस होता आणि त्या दिवशी त्या ठिकाणी या सर्व आमच्या मग ते वंदना संघाची टीम असेल आणि सगळ्याच जणांनी इतक्या मेहनत घेऊन त्या ठिकाणी आदरणीय भदंत डॉक्टर नागार्जुन सुरई ससाई, त्याचबरोबर धम्मसारथी भंतेजी यांच्या उपस्थितीमध्ये मी विज्ञानवादी बुद्ध धर्माचा स्वीकार केला होता. माझ्याबरोबर माझा लहान मुलगा अभिषेक पाटील, त्याचबरोबर मुंबई येथून आलेले पाच हजार ओबीसी बंधू भगिनी, हा जो कार्यक्रम होता पाच ऑक्टोबर दोन हजार बावीसचा. आणि त्यानंतर सहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी लगेचच याच सुरेश भट हॉलमध्ये त्या सभागृहामध्ये तोच आमचा we the पीपलचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो दिवस आजही आणि आयुष्यभर तो स्मरणात राहण्यासारखा आहे. त्यामुळे नागपूरकरांचं खरं तर खूप आभार. आणि पुन्हा एकदा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं ही एक संधी मिळाली आहे आणि भारतीय बौद्ध महासभेच्या सांस्कृतिक विभागावर डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी अध्यक्ष म्हणून जॉलीदादांची निवड केली आहे. मी सचिव म्हणून आज सांस्कृतिक क्षेत्रातून आम्ही संपूर्ण भारतभर ते काम करतोय आणि म्हणूनच अखंड समाजाचं काहीतरी देणं आहे आणि म्हणून या भारतीय इतिहासातील या महापुरुषांची चळवळ ही अशीच जिवंत ठेवायची, जागृत ठेवायची म्हणून या शाहिरीच्या माध्यमातून आमचा सुरू असलेला प्रयत्न. वर्षातून फक्त दोन महिनेच आम्ही शांत नसतोच आणि काही गीतांचं आणि गाण्यांचं, त्याबरोबर महानाट्याचं लेखन जॉलीदादांचं सुरू असतं आणि त्यामुळं आता प्रवास सुरू झालाय. पावसातून प्रत्येक जण आपण सावरतोय, कारण महाराष्ट्रभर नाही तर भारतभर संपूर्ण भारतामध्ये पावसानं बरीच आपल्याला जून जुलैपासूनच सुरुवात झाली. त्यामुळे या सगळ्यातून सावरून आम्ही भारतभर याचे कार्यक्रम करतोय. या ठिकाणी आज तुम्ही सगळेजण आदरणीय पत्रकार, चॅनल्सवाले सगळेजण आले, तुम्हा सगळ्यांचं खूप आभार. आणि या ठिकाणी बोलावलं आम्हाला, खूप मोठा मानसन्मान दिला. तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती आणि उद्याच्या कार्यक्रमाला नक्कीच हजर. आणि तो कार्यक्रम अर्थात we the people काय आहे किंवा यामध्ये कुठलीही जात, धर्म, धर्म प्रांत, प्रदेश असं नसताना या भारतीय संविधानामध्ये या भारतातील अखंड जाती धर्म यांना एका माळेत पेरून ठेवलेला आहे. त्यामुळे याची संकल्पना सुद्धा आमचे आदरणीय गवई सर यांची आहे. उद्या तो कार्यक्रम तुम्हाला अनुभवता येईल आणि त्यात आणखी एक नवीन उद्या त्या ठिकाणी महानाट्याचं सादर सादरीकरण होत आहे, ते म्हणजे संगीतकार जॉली मोरे दिग्दर्शित we the people या कलावंतांच्या संचाकडून धम्मक्रांती या नाटकाचा उद्या महानाट्याचा प्रयोग त्या ठिकाणी सादर होतोय. या ठिकाणी आज तुम्हा सगळ्यांसमोर ही गोष्ट सांगताना अभिमान वाटतो. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना मनापासून उद्याचं आमंत्रण आणि तुम्हाला या एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद ताई. आमच्या बरोबर भीमराव जाधव साहेब आहेत, डॉक्टर भीमराव जाधव साहेब आहेत. त्याचप्रमाणे माजी तहसीलदार सन्माननीय धर्मेशजी भुसाटे साहेब आहेत आणि आमचे भंते राहुल गुरुजी आहेत. त्यापैकी एक आमचे मुख्य कलावंत सन्माननीय जालीदादा मोरे यांना विनंती करतो की त्यांनी देखील आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. जालीदादा मोरे.
सर, ही पत्र परिषद तुम्ही उद्या कार्यक्रम तीस तारखेला कार्यक्रम आहे आणि तुम्ही पत्र परिषद घ्यायला उशीर केला असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, तुमच्यावर अवलंबून आहे आजची पत्र परिषद बरखास्त झाली म्हणून
हा?
तुम्ही द्या ना आता.
नाही, आम्ही दिलं तर आमचा पेपर तर निघेल उद्या सकाळी.
नाही,
लोकांकडे पोहोचेल कसं? कशी न्यूज पोहोचेल तुमची? तुम्ही सांगा. आज तुम्ही पत्र परिषद घेतली, उद्या तुमचा कार्यक्रम बारा वाजता आहे, एक तारखेचा.
ठीक आहे, पुढचे कार्यक्रम द्या, व्हॉट्सअपवर टाका, जे तुमचे जे युट्यूब आहे त्याच्यावर टाका. युट्यूब चॅनलवाले आहेत, बरेचसे लोक बसलेले आहेत माझ्यासमोर.
आ- आ- आम्ही तर पेपर आम्ही तर पेपरवाले सर.
तुमचे सूर्यवंशी गेले आहेत त्यांना,
हा ना, चालू आहे, चालू, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. फक्त महत्वाचं बोला.
सूर्यवंशी आहे, लोणारे आहे, युट्यूबवर टाकू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही चॅनलच्या माध्यमातून.
हा बोला, तुम्ही बोला.
आणि मोरे साहेब आपण
हा मोरे साहेब बोला. इसको थोड़ा ऐसा करके.
सर्वप्रथम सर्व पत्रकार संघाला आणि इथे उपस्थित असलेले सगळे आदरणीय व्यक्तिमत्व, प्रत्येकाची तुम्ही नावं घेत नाहीये आणि वेळेअभावी मुळातच आमच्या पत्रकार काही आहेत त्यांनी बरोबर अगदी छेडलेला आहे विषय की पत्रकार परिषद आपली उशिरा होत आहे, कारण उद्या सकाळी कार्यक्रम आहे बारा वाजता, तर याची प्रसिद्धी त्यांच्या हातात असते, वेळ मिळत नाहीये. तर या आमच्या सगळ्या आयोजकांकडून मी स्वतः, कारण या कार्यक्रमाचं मी स्वतः संचालन करत असतो, त्यामुळे आमच्या या सगळ्या आयोजकांकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आपल्यावरती हा भार टाकलेला आहे तो तुम्ही पेलवावा ही प्रेमाची विनंती आम्ही आपल्याला करत आहोत. आणि कसं आहे की उद्याचा जो कार्यक्रम आहे याची संकल्पना अतिशय वेगळी आहे. आताच भारतीय महिला शाहीर आमच्या विदर्भच्या महानायिका या सीमाताई पाटील यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे किंवा पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी इथे दीक्षाभूमीला येऊन त्यांचा हट्ट होता की जिथे बाबासाहेबांनी दीक्षा घेतली तिथेच मला दीक्षा घ्यायची आहे. खरं तर त्या गुरु पुजारी समाजातून आलेल्या आहेत आणि यासाठी त्यांना तितकं बळ देणं आणि तो पूर्ण नियोजित कार्यक्रम व्हावा यासाठी नागपुरातील खास काही लोकांनी, अर्थातच आमचे इथे आमचे बंधू भुसारे सर आहेत, धर्मेश भुसारे सर आहेत, शेरा बनसोड सर आहेत, संतोष टीकर संघाचे आहेत, वंदना संघ आहे, अशा बऱ्याच नागपूरकरांनी आम्हाला तो यशस्वी सोहळा पार पाडला. त्याबद्दल या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना मी त्रिवार अभिवादन करतो. आणि मला जो काही उद्याचा विषय सांगायचा आहे तो मी आपल्याला सांगू इच्छितो. उद्या खरं तर धम्मचक्र प्रवर्तन दिन. मागे जेव्हा आम्ही सहा ऑक्टोबरला आम्ही जेव्हा सरोजपूर हॉलमध्येच कार्यक्रम केला होता, तेव्हा मात्र त्यावेळेला आमचं जो मूल नियोजन आम्ही केलं होतं तो कार्यक्रम होता फ्री the people, आणि त्याच्यामध्ये रमाई आणि बाबासाहेबांचं आम्ही चित्रण केलं होतं, ते दाखवलं होतं आपल्यासमोर. चित्रण अर्थात म्हणजे.